नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. Ahmednagar शहरातील बहुचर्चित 3 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे तसेच बायपास रस्त्याच्या कामाचे विधिवत पूजा करून भूमिपूजन करण्यात आले. Ahmednagar शहरातील बहुचर्चित 3 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे तसेच बायपास रस्त्याच्या कामाचे विधिवत पूजा करून भूमिपूजन करण्यात आले. केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी नागपुरातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सहभागी होत कामाच्या शुभारंभाची घोषणा करत कोनशिलेचे अनावरण केले. नगर शहरातील उड्डाणपुलाचा आणि बाह्यवळण रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. जिल्ह्यात सुमारे 13,600 कोटींच्या कामांना मंजुरीची घोषणा मी आज करत आहे. खासदार दिलीप गांधी यांनी पाठपुरावा केला, त्यामुळे ही कामे मार्गी लागली आहेत. येत्या काळात नगर जिल्हा हा राज्यातील पहिल्या 5 विकसनशील जिल्ह्याच्या यादीत येईल, असे केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी सांगितले.
मंचावर उपस्थित सर्व आमदार, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारीगण, बांधवांनो आणि बहिणींनो, मला अतिशय आनंद आहे की आज नगरमध्ये मोठ्या प्रमाणावर भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम होतो आहे. मी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही तर आपल्या सगळ्यांची पहिल्यांदा क्षमा मागतो. आज Ahmednagar बायपास जवळपास 40.7 किलोमीटर, किंमत 906 कोटी रुपये. अहमदनगरातील उड्डाणपूल 3.8 किलोमीटर, त्याची किंमत 343.65 कोटी रुपये. विशेषतः ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे राहुरी शनी शिंगणापूर 26 किलोमीटर 105 कोटी रुपये. Ahmednagar ते बारामती 93 किलोमीटर 955 कोटी रुपये. Ahmednagar ते खरवंडी कासार 51 किलोमीटर हे 235 कोटी रुपये, 1285 कोटी रुपयाची कामं जी आहे हे ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे. Ahmednagar जिल्ह्यामध्ये माननीय दिलीप गांधी यांनी सातत्याने कामाचा पाठपुरावा केला आणि त्यामुळे ही कामं आज मंजूर करून घोषित करतो आहे. 6 पदरी Ahmednagar शिर्डी 85 किलोमीटर 2125 कोटी रुपये. 8 पदरी Ahmednagar पुणे 115 किलोमीटर 3450 कोटी रुपये. 6 पदरी Ahmednagar औरंगाबाद संभाजीनगर 110 किलोमीटर 2750 कोटी रुपये आणि 4 पदरी Ahmednagar दौंड 110 किलोमीटर 2200 कोटी रुपये. अशा प्रकारे या सर्व कामं NHAI करणार आहे. त्याचबरोबर सुरत नाशिक Ahmednagar हा नवीन हायवे आपण बनवतो आहे, तो जवळपास 100 किलोमीटर आहे आणि त्याची किंमत 2455 कोटी रुपये आहे. आपण जर हिशोब केला तर एकंदरीत 642.27 किलोमीटर 12,900 कोटी रुपये म्हणजे 13,000 कोटी रुपयाची कामं मी नव्याने घोषित करतो आहे. 2 पदरी Ahmednagar ते जामखेड याही रस्त्याला मी मंजुरी दिली आहे, त्याचे काम आता सुरू होईल. या Ahmednagar जिल्ह्यात एकंदर 13,600 कोटी रुपयाच्या कामाची मी घोषणा करतो आहे. मला विश्वास आहे की या जिल्ह्यामध्ये जेवढी कामं मी सांगितली तेवढी सगळी कामं आता मार्गी लागलेली आहे आणि काही कामं सुरू झालेली आहे, काही ऑनगोईंग आहे, काहीचा शिलान्यास झाला आहे, काही DPR अवस्थेत आहे आणि लवकरच या कामाचा शुभारंभ होईल. ही सगळी कामं होत असताना मी निश्चित रूपाने अभिनंदन करीन खासदार दिलीप गांधी यांचं की त्यांनी वारंवार या सर्व कामाचा फॉलोअप केला आणि हे काम होण्याकरता सतत त्यांनी प्रयत्न केले, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
या कार्यक्रमाप्रसंगी विधानसभेचे उपाध्यक्ष विजयराव औटी, खासदार दिलीप गांधी, माजी मंत्री बबनराव पाचपुते, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार संग्राम जगताप, हस्तिमल मुनोत, महापौर बाबासाहेब वाकळे, उपमहापौर मालन ढोणे, मनपा आयुक्त श्रीकृष्ण भालसिंग, सुनील रामदासी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प प्रमुख प्रफुल्ल दिवान आदी यावेळी उपस्थित होते.
आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं एकदा, दोनदा आणि तीनदा खासदार झालो आणि सुदैवानं पहिल्यांदा देशात आणि राज्यात सत्ता आहे. त्या सत्तेतून कसं परिवर्तन घडतं आणि कसं विकासाचं काम होतं हे आता तुमच्या डोळ्यासमोर आहे. ऑलरेडी आता नगर बारामती रस्ता चालू आहे, त्याचा पण आज आपण लोकार्पणाचा सोहळा करतो आहे. त्याचप्रमाणे खरवंडी कासार ते बीड जिल्हा सीमा 51 किलोमीटरचा तो पूर्णत्वाकडे आहे. आता तो मार्च एंडपर्यंत फायनल डिसिजनवर जाईल. तो 260 कोटीचा आणि अनेक घाट ते नगर बायपासपर्यंत तो पूर्ण झाला आहे. मध्ये काही काम राहिलं होतं ते पण आता पूर्ण झालं. 50 किलोमीटरचं 220 कोटी रुपयाचा तो विषय झाला. आणि त्याचप्रमाणे आता राहुरी शनी शिंगणापूर हा 26 किलोमीटरचं काम पण आपण जे राहुरीहून शनी शिंगणापूरला जातात त्यांना पाहिलं असेल, काम अतिशय गतीनं आणि वेगानं चालू आहे. आणि त्याचं पण उद्घाटन त्या कालखंडामध्ये खासदार आपलं आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांनी आणि नितीन गडकरी साहेबांनी म्हणाले की आता वेळ कमी आहे, शिवाजीराव तुम्ही काम सुरू करून टाका. आणि त्यामुळे शिवाजीरावांनी त्याचं उद्घाटन करून ताबडतोबानं ते काम सुरू पण केलं. त्याचप्रमाणे नगर काष्टी दौंड बारामती हा 93 किलोमीटरचा 955 कोटीचा, Ahmednagar ते खरवंडी कासार हा 51 किलोमीटर 225 कोटीचा, नगर ते करमाळा चौपदरी हा 1807 कोटीचा. अशा सगळे असे जर रस्ते मी तुम्हाला सगळ्यांना देतो आहे, या सगळ्यांचे व्हॅल्यू केल्यानंतर 18,682 कोटी होते. लोकांना विश्वासच वाटत नाही. परत प्रश्न मनात विचारतात, खरंच आहे का, की स्वप्न पाहतोय मी? बंधूंनो, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली कधी नव्हे या देशात विकासाची गंगा आली. जातीपातीच्या धर्माच्या वेगवेगळ्या आधारावर निवडणुका न करता विकासाच्या मुद्द्यावर ज्यांनी निवडणूक केली आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर या देशातल्या लोकांनी प्रचंड मताधिक्यानं निवडून दिलं आणि त्याच्यातनं 282 खासदार निवडून आले. NDAचे मिळून सगळे 310 खासदार होतात आणि या सगळ्यांच्या खासदारांच्या माध्यमातून देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आहे. केवढ्या योजना सुरू केल्या, आणि त्या प्रत्यक्ष कृतीत आणल्या. एकही योजना अशी नाही की जी कृतीत आणली नाही आणि त्याच्या माध्यमातून विकासाचं एक मोठं पर्व आपल्या या माध्यमातून निर्माण झालं. लोकांना असं वाटतं की काय नुसतं घोषणा करतायत, प्रत्यक्ष कृती करत नाही. पण बंधूंनो, याच्यासाठी हे उड्डाण पूल करण्यासाठी किती पापड बेलावे लागले माझं मला माहिती आहे. एवढं सहज नसतं शक्य. लाल फितीतल्या त्या जुन्या काळाच्या सवय लागलेल्या आहेत, त्या लवकर बाहेर काढणं फार अवघड आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्रभाई आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रशासनाला जी दिशा आणि काम करण्याची प्रोत्साहित केलं, त्याच्यातून कधी नव्हे आता अधिकाऱ्यामध्ये पण ती एनर्जी आली आहे, ती काम करण्याची क्षमता निर्माण झाली आहे. आणि त्याच्यातूनच आमचे <clears throat> या भागाचे नॅशनल हायवेचे श्री प्रकल्प संचालक प्रभू दिवानजी यांच्या माध्यमातून हे सगळे आम्ही आग्रह केला नितीनजींना की साहेब, आम्ही नगर जिल्हा आता तुम्ही भारतमालेत घेतला आहे, सगळे रस्ते नॅशनल हायवे होत आहेत. म्हणजे आता कोणताही एक असा आमदार नाही राहिला की त्याच्या मतदारसंघामधून नॅशनल हायवे जात नाही असं. आणि त्यांनी फक्त नॅशनल हायवेवरच फोकस केला आणि सगळे विषय आपल्यासमोर सांगितले. मी आमच्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी सर्वसामान्य शेवटच्या माणसापासून तर <clears throat> उद्योगपत्यापर्यंत एकही विषय असा ठेवला नाही, एकही क्षेत्र असं ठेवलं नाही. हे मार्केट यार्ड आहे, इथे सामान्यातला सामान्य शेतकरी येतो. हा शेतकरी कोणत्याही परिस्थितीत उपाशी राहता कामा नये, त्याला एक वेळचं अन्न मिळालं पाहिजे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये एका वर्षाला द्यायचे ठरवले आणि त्याच्यातले पहिला हप्ता 2,000 रुपयाचा आज शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा सुद्धा झाला. 25,000 कोटी रुपये लागले त्याला, 75,000 कोटी रुपयाचा एकंदरीत खर्च आहे, तो या शेतकऱ्यासाठी दिला. काल आम्ही या क्षेत्रातल्या कामगार, असंघटित कामगार म्हणजे आता रिक्षा चालवणारा, इथे हमाली करणारे, हे जे असंघटित लोक आहेत, गौंडी आहे, सुतार आहे, लोहार आहे, यांना 3,000 रुपयाची पेन्शन सुरू केली. 60 वयानंतर त्यांना 3,000ची पेन्शन सुरू केली. महिलांसाठी मोठ्या प्रमाणात त्यांच्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा समावेश करून घेतला. एवढंच नव्हे तर त्यांना बाळंतपणाची 12 महिन्याच्या ऐवजी आता 12 आठवड्याच्या ऐवजी 26 आठवड्याची सुट्टी दिली. एकीकडे महिलांचा सन्मान वाढवायचा, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या माध्यमातून ओबीसीचं रिझर्वेशन आणलं, राज्य सरकारनं मराठा समाजाचं आरक्षण आणलं आणि राहिलं साहिलं आता धनगर समाजाचं पण आरक्षण आलं. म्हणजे विकासासाठी जे जे लागतं ते ते करण्याचं या सरकारने प्रामाणिक प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर मी पंतप्रधानांनी जो धाडसानं निर्णय केला त्याचा उल्लेख करून मी माझे दोन शब्द संपवतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यक्रमात होते आणि त्या दिवशी पुलवामा येथे दुपारच्या वेळेस एक अतिरेकी भ्याड हल्ला झाला आणि त्याच्यातून आमचे 40 जवान शहीद झाले. आणि त्या आठवड्यामध्ये दुसऱ्या अजून एक 2-4 चकमकी झाल्या आणि त्याच्यातून अजून 8 लोक गेले. म्हणजे एका आठवड्यात 48 आमचे जवान शहीद झाले. अख्ख्या देशात क्रोधाची लाट उपरली. म्हणजे मी काल ग्रामीण भागात होतो, ग्रामीण भागातही शहीदांना <clears throat> श्रद्धांजली वाहण्याचे बोर्ड लावलेले होते, लोकांनी कॅन्डल मार्च काढले होते. मला जसं कळतं तसं आतापर्यंत जसं सुरुवातीला पंजाबमध्ये <clears throat> अतिरेक्या तिथले हल्ले व्हायचे आणि हळूहळू लोक त्याच्याबद्दल सेन्सिटिव्हपणा संपत गेला. मला असं वाटतं की देशात पहिल्यांदा अशी घटना घडली, वाडी वस्तीपासून तर राजधानीपर्यंत सगळ्या ठिकाणच्या लोकांनी याचा निषेध व्यक्त केला. ही भावना कुठून निर्माण झाली? एका स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून ही भावना निर्माण झाली. सर्व आणि सगळ्यांनी सांगितलं की पंतप्रधान तुम्ही ताबडतोब निर्णय करा, अख्ख्या देशातली 125 कोटी जनता तुमच्या बरोबर आहे. त्यांनी तिन्ही लष्कराच्या प्रमुखांना सांगितलं की तुम्हीच, तुम्हाला अधिकार देतो, तुम्हीच वेळ ठरवायचं, ठिकाण ठरवायचं आहे आणि तारीख ठरवायचं. 26 फेब्रुवारी ठरवली, 3:30 वाजता त्यांच्यावर अतिरेकी अड्ड्यावर हल्ला केला आणि त्याच्यातून 300-350 अतिरेक्यांना कंठस्थान पोहोचवण्यात आमचे जवान यशस्वी झाले आणि त्याच्यातून एक चांगलं वातावरण झालं. आणि ते करताना F-16 विमान पाडलं, तो अभिनंदन वर्धमान त्याचंही विमान पडलं आणि त्याच्यानंतर त्यालाही अटक करण्यात आली पाकिस्तानमध्ये. पण पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना अख्ख्या जगात फिरून ज्या पद्धतीचं वातावरण केलं, या सगळ्या वातावरणामध्ये अख्खा जग भारताच्या पाठीशी उभं राहिलं आणि पाकिस्तानला एकटं पाडलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की याच्या अगोदर युद्ध कैदी 8-8, 10-10 वर्षे परत येत नव्हते. पहिल्यांदा युद्ध कैदी 24 तासात परत आला. हे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना जगामध्ये जे काही वातावरण तयार केलं आणि लोकांना कळायला लागलं, अरे मोदी साहेब कशासाठी वेगवेगळ्या देशात जात होते. हे संबंध प्रस्थापित केले, एक विश्वासार्हता भारताबद्दलची निर्माण केली आणि त्याच्यातनं अख्खं भारत, अख्खं जग आज भारताच्या पाठीमागे उभं आहे. म्हणून अशा पद्धतीचं नेतृत्व असलेले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करायची आम्हाला संधी मिळाली. त्यांनी विकासासाठी कधीच अडवलं नाही, वेगवेगळ्या विकासाचे प्रकल्प त्यांनी वेगानं सुरू केले. म्हणून या निमित्ताने मी आपल्याला एवढीच विनंती करेन, कोणताही पत्रकारांच्याही मनात काही शंका आहे की खरंच होईल का, मी तुम्हाला सांगतो, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अहो काल आम्ही असंघटित कामगाराला <clears throat> 3,000 रुपये द्यायचा विषय केला, एका महिन्यात निर्णय केला, प्रत्यक्ष कृती करून आणली. एक महिन्यापूर्वी निर्णय केला, शेतकऱ्याला 6,000 रुपये द्यायचे, 25,000 कोटी रुपयाची या महिन्यात तरतूद केली, ताबडतोब सगळ्यांच्या अकाउंटमध्ये गेले.
इथे पासपोर्ट ऑफिस बनवायचं, पासपोर्ट ऑफिस बनवलं, 15,000 रुपये बाहेर लागत होते, आता फक्त 1560 रुपये लागत आहेत. कितीतरी या सगळ्या योजना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण शहरात राहतो, 2014 साली आपल्याला मोबाईलचं बिल किती येत होतं? त्यावेळेस 1000 रुपये येत होतं, ते मोबाईलचं बिल आता 100 रुपये झालंय. ही स्वस्त नाही झालं का? प्रत्येक क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून पंतप्रधान नरेंद्रभाईंनी हा देश एक महासत्ता व्हावी, सर्व जनतेनं एकत्रित येऊन काम करावं, सगळ्यांनी एका सुरात काम करावं, याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा ते करतायत. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन, पुढच्याही कालखंडामध्ये आपण पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व आपल्या ह्या देशाला लाभलं हे तुमचं आणि आमचं भाग्य आहे असं म्हणलं तरी ते वावगं ठरणार नाही. कारण जेव्हा नेता ठरवतो आणि प्रत्यक्ष कृती करून दाखवतो तेव्हाच विश्वासार्हता निर्माण होते. अहो, त्यांचीच विश्वासार्हता आहे की उज्ज्वला गॅस सामान्य महिलांना दिला आणि श्रीमंताला आव्हान केलं आणि श्रीमंतांनी पण त्याला इतका वेगानं प्रतिसाद दिला. 2.5 <clears throat> कोटी लोकांनी 2 महिन्यामध्ये 8,500 कोटीची गॅसची सबसिडी सोडली आणि त्याच्यातून महिलांना आज आपल्या फुकट गॅस देण्याचा कार्यक्रम आपण केला. पण अशा पद्धतीच्या विकासाकडे आपल्याला हे शहर घेऊन जायचं आहे. म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना एवढीच पूर्ण विश्वास आणि खात्री देऊ इच्छितो की जेवढं काम आहे हे उड्डाणपुलाचं काम पण लगेच सुरू होईल. वर्क ऑर्डर आज त्याची तयार झाली आहे. 2-4 दिवसामध्ये प्रत्यक्ष मशिनरी येऊन मार्च एंडच्या आत प्रत्यक्ष काम सुरू होईल असा विश्वास सुद्धा मी सर्वांना देऊ इच्छितो. रिंग रोडचं पण शेवटच्या टप्प्यात आहे, त्यांच्या वर्क ऑर्डर होतील. जेवढं जेवढं आम्ही सांगितलं ते होणार म्हणजे होणार, सगळ्याच्या तरतुदी केलेल्या आहेत, बिगर तरतुदीचा विषय होत नाही. आणि हा उड्डाणपूल सुद्धा लांबण्याला बरीच कारणं झाली, परंतु सुदैवानं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं गुरु आपला जिल्हा सर्वात मोठा साधू संतांचा जिल्हा, ऐतिहासिक जिल्हा, या सगळ्यांनी जे काही प्रेम आणि पाठबळ दिलं त्याच्यामुळे हे होणं शक्य झालं. म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.